या देशामध्ये राज्य सनातनचं आहे की संविधानाचं? सनातन मोठा की संविधान हा प्रश्न उपस्थित करण्याची वेळ आली आहे, कारण आज सुप्रीम कोर्टामध्ये घडलेला प्रकार अतिशय धक्कादायक आहे. न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर भर कोर्टरूममध्ये एका वकिलानं चप्पल फेकण्याचा प्रयत्न केला. न्यायमूर्तींच्या जवळ जाण्याचा प्रयत्न हा वकील करत होता, पण त्याच्या आधीच सुरक्षा रक्षकांनी त्याला अडवलं. पण ज्यावेळी हा हल्ला झाला त्यावेळी सनातन धर्म का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान अशा पद्धतीच्या घोषणा हा वकील देत होता. बहात्तर वर्षांचा वकील आहे, ज्याचं नाव आहे राकेश किशोर. ज्या कारणामुळे हा हल्ला झाल्याचं सांगितलं जातंय त्याला महिनाभरापूर्वी झालेला एका केसचा रेफरन्स आहे. पण या देशामध्ये दलित राष्ट्रपती झाला, दलित मुख्यमंत्री झाला की संपूर्ण दलित समाजाचा कसा आपण सन्मान केलेला आहे, त्या समाजाला आपण न्याय दिला, अशा पद्धतीच्या बाता करण्यामध्ये अनेक राजकीय पक्षांना रस असतो. पण प्रत्यक्षात इतक्या महत्त्वाच्या पदावरती बसलेल्या व्यक्तींना सुद्धा अवमान कसा सहन करावा लागू शकतो याचंच प्रत्यंतर आजच्या घटनेमुळं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे न्यायमूर्ती पदावरती भूषण गवई पोहोचले ते कुठल्या आरक्षणामुळं नव्हे, ज्युडिशरीमध्ये आरक्षण नाहीये, पण तरीसुद्धा त्यांना हा अपमान, हा अवमान सहन करावा लागतो. याच्या आधीसुद्धा अनेक असे धर्माशी निगडीत निकाल सुप्रीम कोर्टानं दिलेले आहेत, काही बाजूनं गेले, काही विरोधात पण दिले गेलेले आहेत, पण तरीसुद्धा कुठल्या न्यायमूर्तीवरती अशा पद्धतीनं हल्ला करण्याची हिंमत झालेली होती आणि बरोबर दलित न्यायमूर्ती असतानाच हे कसं काय घडू शकतं हा विचार करण्यासारखा प्रश्न नाहीये का? आत्तापर्यंत देशाचे बावन्न सरन्यायाधीश झालेले आहेत. भूषण गवई हे बावन्नावे सरन्यायाधीश आहेत आणि ते देशाचे दुसरे दलित सरन्यायाधीश आहेत. याच्या आधी बालकृष्णन म्हणून जे सरन्यायाधीश होते ते पहिले दलित सरन्यायाधीश होते. आता बावन्नमध्ये दुसरा नंबर आत्ता कुठे आलेला आहे, पण तरीसुद्धा भर कोर्टरूममध्ये सरन्यायाधीशांच्या बाबतीत हे घडू शकतं, ही आपल्या देशाची भीषण जात व्यवस्था दाखवणारी गोष्ट आहे. आता ज्यामुळं हा हल्ला झाला ती केस नेमकी काय आहे, तर सोळा सप्टेंबरला न्यायमूर्ती भूषण गवई यांच्याच पीठासमोर एक याचिका आलेली होती. खजुराहो कॉम्प्लेक्समध्ये एके ठिकाणी भगवान विष्णूंची सात फुटांची मूर्ती आहे, पण या मूर्तीचं शिर धडापासून वेगळं करण्यात आलेलं आहे मुघल कालामध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये, आणि त्यामुळं आता या मूर्तीचं रिस्टोरेशन व्हावं ही मागणी केली जात होती. कुठल्याही अशा पद्धतीच्या आर्किओलॉजिकल साईटचं रिस्टोरेशन करण्याची जबाबदारी ही आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाकडे असते. त्याच्याबद्दलचे अधिकार, नियम हे सगळे त्यांच्याकडे आहेत आणि म्हणून सुप्रीम कोर्टानं याच्यामध्ये पडायला नकार दिलेला होता. राज्य सरकारला कुठलेही निर्देश दिले नाहीत. पण त्याच सुनावणीच्या दरम्यान तुम्हाला जर एवढंच वाटतंय, एवढीच काळजी असेल तर भगवान विष्णूंकडे प्रार्थना करा, अशी कमेंट सरन्यायाधीश गवई यांनी केलेली होती. आणि या कमेंटमध्ये त्यांच्या अर्थाचा अनर्थ करत त्यांची ही कमेंट म्हणजे कसा हिंदू धर्माचा अपमान आहे याच्याबद्दलचा पद्धतशीर प्रचार उजव्या विचारसरणीचे लोक करत होते. म्हणजे आत्ता जे सत्तेत बसलेले आहेत त्यांचेच समर्थक याच सरन्यायाधीशांच्या विरोधात resign B B R Gavai, impeach justice Gavai अशा पद्धतीचे हॅशटॅग चालवत होते. म्हणजे एक प्रकारे त्यांच्या विरोधात द्वेषाची ही आग भडकवण्याचं काम हे लोक करत होते आणि आज जो हल्ला झालाय तो याच सगळ्या रागाचा परिणाम आहे असं म्हणायला हरकत नाही. सुप्रीम कोर्टामध्ये ज्यावेळी सकाळचं मेन्शनिंग चालू होतं त्याच दरम्यान ही घटना घडली. अर्थात अशा हल्ल्यानंतर सरन्यायाधीश भूषण गवई जरा देखील विचलित झाले नाहीत. त्यांनी सांगितलं की आपण आपलं काम सुरू ठेवूयात आणि कोर्टाचं कामकाज नंतर सुरळीत पार देखील पडलं. आता वेगवेगळ्या सुप्रीम कोर्टातल्या ज्या वकिलांचे असोसिएशन आहेत त्यांनी सुद्धा निषेधाचं पत्र काढलेलं आहे. स्यू मोटो कारवाई करा अशी मागणी केली जाते. खरोखर ती कारवाई होतीये की नाही, कारण सनातनच्या समर्थकांना योग्य ती शिक्षा देण्याचं धाडस न्यायव्यवस्था करेल का याच्याबद्दल प्रश्नचिन्ह आहे. पण तरी देखील ज्या कारणामुळं ही घटना घडली, म्हणजे सोळा सप्टेंबरला ज्यावेळी हे प्रकरण आलेलं होतं त्यावेळी सरन्यायाधीशांची केवळ एक कमेंट होती आणि त्याच्यानंतर अवघ्या दोन दिवसामध्ये त्यांनी या सगळ्या संदर्भात सोशल मीडियावरती पराचा कावळा केला जातोय हे बघितल्यानंतर तातडीनं दिलगिरी व्यक्त केलेली होती. देशाचे सॉलिसिटर जनरल म्हणजे सरकारचे सर्वोच्च वकील तुषार मेहता हे सुद्धा त्यावेळी कोर्टामध्ये सांगत होते की मी सरन्यायाधीशांना दहा वर्षांपासून ओळखतो आणि ते अशा पद्धतीनं कुठल्याही धर्माचा अपमान करणार नाहीत. स्वतः भूषण गवई म्हणालेले होते की मला सर्व धर्मांचा आदर आहे आणि कोणाचाही अपमान करण्याचा हेतू माझ्या त्या कमेंटमध्ये नव्हता. पण सोशल मीडियावरती आजकाल कुठल्याही गोष्टीचा अशा पद्धतीचा इश्यू केला जातो आणि त्याच्यातून आज एक बहात्तर वर्षांचा वकील, ज्याच्या अंगावरती वकिलीचा तो काळा गाऊन आहे, ज्यांच्या म्हणजे अधिकारामुळं ज्यांनी ही घटना लिहिलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्यामुळं जिथं जाण्याची संधी त्या लोकांना मिळते त्याच व्यक्तीकडनं हे अशा पद्धतीचं कृत्य घडतंय. ज्यावेळी सोळा सप्टेंबरला ही सुनावणी झालेली होती त्यावेळी कशा पद्धतीनं कमेंट केल्या जात होत्या एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो. महंत आदित्यनाथ या नावाचं एक पॅरडी अकाउंट आहे, त्याच्यामध्ये असं म्हटलंय, C J I B R Gavai to a Hindu petitioner seeking restoration of a beheaded Lord Vishnu idol at Jabri temple, go and ask your Lord Vishnu to do something, you say you are his staunch devotee.
Biggest shame on C J I Gavai, impeach the C J I, C J I must resign अशा पद्धतीचे हॅशटॅग हे लोक चालवत होते. म्हणजे आज सुद्धा ज्यावेळी हा हल्ला झालेला आहे त्याच्यानंतर उजव्या विचारसरणीचा एक समर्थक, ज्याचे सोशल मीडियावरती बऱ्यापैकी फॉलोअर्स आहेत, अजित भारती नावाचा हा व्यक्ती काय लिहितोय तुम्हाला मुद्दाम वाचून दाखवतोय, तुम्हाला कळावं की या लोकांच्या मनामध्ये काय लेवलची मानसिकता उच्चवर्णीयांची भरलेली आहे. आज C J I Gavai को एक वकील का जूता लगते लगते रह गया. अधिवक्ता ने गवई के डायस के पास जाकर जूते उतारे और मारने ही वाला था कि सुरक्षाकर्मी ने पकड़ लिया. जाते जाते वकील ने कहा कि सनातन का अपमान नहीं सहा जाएगा, यह आरंभ है. ऐसे पतित हिंदू विरोधी और कायर जजों के साथ सड़कों पर भी ऐसा ही होगा यदि वो आदेश में लिखी जाने वाली बातों से इतर अपने विषैले हृदय के उदार हिंदुओं को नीचा दिखाने के लिए प्रकट करेंगे. म्हणजे इतक्या ढळढळीतपणे या हल्ल्याचं समर्थन उजव्या विचारसरणीचा एक समर्थक करू शकतो, हे ताकद ही ताकद त्याला कशामुळे मिळाली आहे तर या व्यवस्थेमुळे मिळालेली आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांचे वडील रासू गवई हे आर पी आयचे नेते होते, ते राज्यपाल सुद्धा राहिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर भूषण गवई यांनी वकिलीचं आपलं प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर आधी मुंबई हायकोर्टामध्ये आणि नंतर सुप्रीम कोर्टामध्ये ते न्यायमूर्ती म्हणून रुजू झाले. तेवीस नोव्हेंबरला ते देशाच्या सरन्यायाधीश पदावरनं निवृत्त होणार आहेत आणि त्याच्या आधीच हा हल्ला जो आहे तो त्यांच्यावरती अशा पद्धतीनं झालेला आहे. खरं तर अगदी मागच्या आठवड्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या ज्या दसऱ्याच्या सुट्ट्या होत्या त्यावेळी मॉरिशसमध्ये असताना आपल्या देशाचा कायदा कसा संविधानानुसार चालतो, बुलडोझर कायदा इथं चालत नाही हे सरन्यायाधीश तिथं सांगत होते. पण इथं आल्यानंतर त्यांना अशा पद्धतीच्या हल्ल्याला सामोरं जावं लागतंय. आता या हल्ल्यानंतर जेव्हा कमेंटमध्ये आपण सरन्यायाधीशांची जात सांगतोय की दलित सरन्यायाधीशाला हे सहन करावं लागतंय, तेव्हा अनेक लोकांना त्याचा राग येतोय की दलित म्हणून त्यांना नेमकं तुम्ही इथं का बघताय. मुळामध्ये हा फरक लक्षात घेतला पाहिजे की ज्या कारणामुळं त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे त्याला जातीचा संदर्भ आहे. त्या केसमध्ये हिंदू धर्माबद्दल एक दलित व्यक्ती असं काय बोलू शकतो याचा राग मनात ठेवून हा हल्ला झालेला आहे. हल्ला करणारा हा उच्चवर्णीय वकील आहे आणि अशा वेळी आपण जात याच्यामध्ये न सांगणं हे एक प्रकारे लोकांच्यापासून काहीतरी लपवण्यासारखं आहे आणि म्हणून इथं जातीचा उल्लेख हा आवश्यकच नव्हे तर अपरिहार्य ठरतो. एरवी आपण या पदावरती बसलेल्या व्यक्तींची जात काढणं हे चुकीचं ठरेल, पण या ठराविक प्रसंगामध्ये मात्र ती आपल्याला वगळता येत नाही, हा फरक लक्षात घेतला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, पहलगामचा अतिरेकी हल्ला झाल्यानंतर धर्म दे धर्म पूछा जाती नहीं अशा पद्धतीचा प्रचार जे लोक करतात त्यांना आज असं वाटतंय की जात कशाला काढता. मुळामध्ये आज त्यांच्यावरती सरन्यायाधीश पदावरती बसलेल्या व्यक्तीवरती सुद्धा हा हल्ला करण्याची हिंमत जातीमुळे येते. एक वकील सरन्यायाधीश पदावरती बसलेल्या व्यक्तीवरती चप्पल फेकू शकतो आणि हे आपण करू शकतो, आपण हे केलं पाहिजे, याची त्याला शिकवण नेमकी कुठल्या धर्मग्रंथातनं मिळालेली आहे हा प्रश्न इथं महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मनुस्मृतीच्या समर्थकांना आज संविधानाची किंमत नाही राहिलेली नाहीये का हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. आता या हल्ल्यानंतर खरोखर पुढं काय कारवाई होईल याच्याबद्दल म्हणजे अजूनही साशंकता आहे. जे योग्य ते शासन जे आहे ते या वकिलाला होईल का? देशाचे राष्ट्रपती दलित होऊन गेलेले आहेत, मुख्यमंत्री झालेले आहेत, आदिवासी सुद्धा आत्ता राष्ट्रपती आहेत, पण असं केलं की आपण जणू या समाजाचं सगळं कल्याण केलं अशा आविर्भावामध्ये जे लोक प्रचार करतात त्यांचा प्रचार किती दांभिक खोटा असतो. कारण एकीकडे हे दाखवायचं आणि दुसरीकडे अशी विचारसरणी पोसत राहायची की जी एका सरन्यायाधीश पदावरती बसलेल्या व्यक्तीला सुद्धा अशा भर कोर्टरूममध्ये चपला फेकून त्याचा अपमान करू शकते. याच्या आधी अजून एका सरन्यायाधीशांच्या वरती हा हल्ला झाला होता. योगायोगानं ते अल्पसंख्याक होते, त्यांचं न्याय होत नाव होतं न्यायमूर्ती हिदायतुल्ला. आणि ज्यावेळी हा हल्ला झाला त्याच्यानंतर त्यांची तातडीची कमेंट होती की या माणसाला त्याचे शूज परत करा, ऑलरेडी त्यानं त्याची केस गमावलेली आहे, आता पाठोपाठ त्यानं त्याचे शूज गमावू नयेत, अशी अतिशय म्हणजे उमदी कमेंट जी आहे ती त्यावेळी हिदायतुल्ला यांनी लगेचच केलेली होती, आपला स्वतःचा अपमान विसरून. आज भूषण गवई यांनी सुद्धा ते धैर्य दाखवलं आणि कुठल्याही पद्धतीने आपल्या कामावरती परिणाम होऊ न देता कोर्टाचं सगळं काम जे आहे ते पुन्हा त्यांनी सुरळीत पार पाडलं. पण आता हा जो हल्लेखोर आहे, बहात्तर वर्षांचा वकील आहे, तो संघी विचारसरणीचा आहे का आणि हे विष त्याच्यापर्यंत नेमकं पोहोचलं कसं, असा काय नेमका राग त्याच्या मनामध्ये होता, या सगळ्या गोष्टी आता चौकशीतून समोर येतीलच. पण देशातलं जातीचं वास्तव किती भयानक आहे, म्हणजे आपल्याकडं अनेकांना पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर लगेचच आर्थिक आरक्षणाच्या वरती हे सगळं आरक्षण असलं पाहिजे, सामाजिक न्यायाची भाषा या लोकांच्यापर्यंत पोहोचत नाही, पण तो सामाजिक न्याय हा मागासलेपणाच्या किती शतकं अशा पद्धतीच्या अन्यायाला सहन करून त्यांना आत्ता आपण कुठे न्याय देतोय. पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर सुद्धा जर सरन्यायाधीशांना हे सहन करावं लागत असेल तर उच्चवर्णीयांची ही मानसिकता किती लेवलला आहे हे खरोखर तुम्हीच ओळखा. तुमच्या या सगळ्याबद्दल च्या कमेंट्स मला नक्की ऐकायला आवडतील. तुम्हाला या सगळ्या घटनेबद्दल काय कळतंय वाटतंय ते कमेंट्समध्ये कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.